आताची breakingnews अशी येऊन आली की परतवाड्यातून पुण्याला जाणार बाबा लक्झरा काय आता दिवाळी झाल्यावर चालले लोक गावले. तर संगीतम जे लक्झरी तुम्हाला दिसून आली, जे पाठी दिसून आली, त्या लक्झरीचा मागूनही आणि पुढूनही दोन्ही एकूण भयानक ॲक्सिडेंट झाल्याच्यानं यात 5 ते 6 जणं गंभीर जखमी असल्याची प्राथमिक माहिती येऊन राहिली.
ते इर्टिगा पण याने उडवली का इर्टिगा?
पुण्याजवळच्या रांजणगाव या ठिकाणी ॲक्सिडेंट झाला.
इर्टिगा पण पोरगी सिरियस झाली.
त्यात 5 ते 6 जणं लक्झरीतले, ते म्हणते परतवाड्यातले जायचं, नावाचा काही पत्ता नाही, तर त्याले पुण्याला नेलं म्हणते.
लहान मुलगी लवकर न्या लागलं तिला.
पण घटनास्थळाहून gavran_90वर हे बातमी येऊन आली की परतवाडा शहरातून पुण्याच्या दिशेनं, पुणे म्हणजे काय बाबा निरा <clears throat> मोठं गाव आहे, लक्झरीचा भयानक अपघात झाला असून हे प्राथमिक माहिती <clears throat> सध्या gavran_90वर येऊन राहिली.
मोठा कांड केला.
म्हटलं तर एक फोर व्हीलर आणि लक्झरीची पहिल्यांदा झाली धडक म्हणते, आणि त्याच्यानंतर दुसरी गाडी येऊन मागून त्याला भिडली. हे पहा तिकडे दिसले मागं तुम्हाला ते फोर व्हीलर, या गाडीतलेही दोघं जणं म्हणते गंभीर जखमी आहेत. 5 वाजता डोळा गिया लागला असेल त्याचा, त्यात तिथं झाला म्हटलं. तर तुमचे जर कोणी या लक्झरीनं पुण्याला जात असेल तर तुम्ही पुणे दवाखान्यात हलवलं आहे त्याले, त्याच्यासोबत संपर्क करा. पहा किती भयानक घटना हे सकवून सकवून उघडकीस आली आहे. तुम्ही जर या ठिकाणी पाहत असाल तर जे जखमी लोक आहेत त्याले त्यातून सध्या बाहेर काढणं चालू आहे. पहा पुरे फसले फुसले नाव तर अजूनही म्हणजे परिपक्व म्हणजे पुरेपुरी बातमी यायची बाकी आहे. पहा सध्या लोकच त्यातून उतरण चालू आहे. त्यात एकाच टेंबले 3 गाड्याचा अपघात झाल्याच्यानं हे फारच एकदम चिंतावह गोष्ट आहे. घटनास्थळी रुग्णवाहिका आली असून त्या ठिकाणी जे गंभीर लोक आहेत तेले आता दवाखान्यात हलवून चालू असून, पण सकवून सकवून एक breakingnews अशी येत आहे. पाहो राजो, हा तर याला तर वज्रच लागला आहे. तर breakingnews सध्या gavran_90वर येत आहे आणि त्यात माहीत असं होत आहे की परतवाड्यातून पुणे जाणाऱ्या संगीतम गाडीचा रांजणगावजवळ भयानक घटना घडली असून जे जखमी आहेत तेले पुण्याच्या एका दवाखान्यात भरती केला. तुमच्यावर कोणी सोयरे असतील तर तेले हे बातमी तुम्ही सकवून सकवून पाठवा. आणि थोडंसं कसं आहे, breakingnews type असल्यानं म्हणजे व्हिडिओ प्रॉपर प्राप्त झाले नाहीत, पण यात गंभीर जखमी 5 ते 6 जण आहेत. बाकी कॅज्युअलिटी काय आहे हे अजूनही माहिती नाही. तर तुमचे जर कोणी ओळखचे असतील तर त्याला हा तुम्ही व्हिडिओ पाठवा की बस अशी अशी घटना रांजणगावजवळ परतवाडातून पुण्याला जाणाऱ्या लक्झरीसोबत घडली आहे. तुमचे जर कोणी ओळखचे लोक असतील नक्की त्याला हे घटना कळवा. सकून सकून breakingnews gavran_90वर.